लेकरांना खायला काही नाही. दिवाळी कास्तकाराची अंधारात झाली आणि कास्तकाराचे जे पैसे येणारे होते याने यांच्या घराची रंगरंगोटी केली.
सातबारा कोरा होणार आहे या GRचं स्वागत आहे, परंतु हा GR त्यांनी स्पष्ट दिलं नाही की बा कोणत्या शेतकऱ्याला कर्जमाफी करू, कशी करू, कारण आपल्याला माहीत आहे फडणवीस किती चतुर प्राणी आहे.
आणि बच्चू भाऊ त्याला घेतल्याशिवाय सोडणार नाहीत, हे मी 100% तुम्हाला सांगतो. हे लबाडाचं अवतार नाही, आम्ही उपाशी राहणारा 100% माहिती आहे. शेवटी बच्चू भाऊ आम्हाला सगळ्या शेतकऱ्याला जेवू घातल्याशिवाय सोडणार नाही.
कोर्टही त्यांचा आहे, सरकार त्यांच्या, सगळं त्यांच्याच आहे, पण आम्ही एकही इंचा मागं हटणार नाही आहे. हे फक्त ट्रेलर होता, पिक्चर आम्ही दाखवून देणाऱ्या काळात 30 जून नंतर.
संघर्ष होता शेतकऱ्यांचा, दिव्यांगांचा, मेंढपाळांचा आणि मच्छीमारांचा. आपण बघितलं की नागपूरचे रस्ते जाम झाले होते 3 दिवस. हैदराबाद हायवे असेल, मध्य प्रदेशात जाणारे रस्ते असतील किंवा चंद्रपूर वर्धेवरून येणारे जे रस्ते होते ते ब्लॉक होते, चक्का जाम होतं. कारण व्यथा होत्या आणि संघर्ष होता. आत्महत्या ज्या शेतकऱ्यांनी केल्या त्यांच्या प्रती एक सहानुभूती देखील होती आणि कुठेतरी सातबारा कोरा करण्याची मागणी घेऊन आणि अन्य दिव्यांगांच्या काही मागण्या होत्या, अशा 17 मागण्यांना घेऊन बच्चू कडू यांनी एल्गार पुकारला होता, महा एल्गार मोर्चा. आणि यामध्ये शेकडोच्या संख्येने सर्व जे शेतकरी असतील, दिव्यांग बांधव असतील, मच्छीमार असतील, मेंढपाळ असतील सहभागी झाले होते आणि सातबारा कोरा करा आणि मागण्या पूर्ण करा ही हाक त्यांनी दिली होती. अखेर सरकारला शेतकऱ्यांपुढे झुकावं लागलं आणि GR काढण्यात आला की 30 जून 2026 पूर्वी जो सातबारा आहे तो कोरा केला जाईल. आता आपल्यासोबत हे सगळे शेतकरी बांधव आहेत ज्यांनी हा संघर्ष केला आहे. सर्वात पहिले तर आपल्यासोबत आहेत बच्चू कडू यांचे भाऊ. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय नेमकं ते सांगतील, काय आज त्यांची भावना आहे, काय प्रतिक्रिया आहे. आपला भाऊ दिवस रात्र रस्त्यावर होता, ऊन पाऊस याची तमा न बाळगता.
आमचा भाऊ उन्नत आळपत रस्त्यावर होता, पण आमच्या आईने त्यावेळेस शब्द दिले होते, जनतेसाठी लढणार तर मरे ठाकूर लढायचं, शहीद झाला तरी चालेल जनतेसाठी. त्या कारणाने आमचा भाऊ आमच्या आईचे शब्द पाळत आहे, जनतेसाठी लढासाठी आम्ही त्याला मोकळं सोडलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला या जनतेचा प्रोत्साहन, कास्तकार आमच्या पाठीशी आहे, खंबीरपणे उभे आहे, उन्हात अनात पावसात हटले नाही आणि सांगितलं भाऊ तुम्ही जो निर्णय घ्या तो आम्हाला मान्य होईन, हा पण तारीख घेतल्याशिवाय वापस येऊ नका हे म्हटलं होतं. आजपर्यंत आम्हाला मुख्यमंत्र्यांना वेळ आल्यावर सांगू, टाईम आल्यावर सांगू, आमचे व्होट घेऊन घेतले. व्होटिंगच्या अगोदर बोलले का आम्ही निवडून आल्यावर सातबारा कोरा करू, त्याच्यानंतर आम्हाला म्हणा टाईम आल्यावर देऊ, वेळ आल्यावर देऊ. कास्तकारावर अक्षरशः आता टाईम आलेला आहे, पिकी झाली नाही, पूरग्रस्त पाणी, लेकरांना खायला काही नाही. दिवाळी कास्तकाराची अंधारात झाली आणि कास्तकाराचे जे पैसे येणारे होते याने यांच्या घराची रंगरंगोटी केली.
दिवाळीच्या अगोदर आम्हाला पैसे देतो म्हणे दिवाळी साजरी करायसाठी, पण येईनं कास्तकाराला दिले, याच्या घराची रंगरंगोटी केली, रंगरंगोटी करून यांची दिवाळी साजरी केली, कास्तकाराची अंधारात ठेवली. या आम्हाला दिवस दिला, टाईम दिला, तारीख दिली, त्याच्यामुळे आमचं थोडं समाधान आहे. हा, आणि जर त्या व्यसनाला मुख्यमंत्री ऐकले नाही तर मग आम्ही भाऊला सांगू मुख्यमंत्री आहे आणि आम्ही आहो कास्तकारा. बच्चू भाऊला म्हणून तुम्ही थोडा वेळ मागे राहा आणि कास्तकार आणि मुख्यमंत्री आम्ही त्याला बी वाहून घेऊ.
नक्कीच आपण प्रतिक्रिया ऐकलेली आहे. काय प्रतिक्रिया आहे? GR निघालेला आहे, कर्जमाफी होणार आहे, सातबारा कोरा होणार आहे.
सातबारा कोरा होणार आहे या GRचं स्वागत आहे, परंतु हा GR त्यांनी स्पष्ट दिलं नाही की बा कोणत्या शेतकऱ्याला कर्जमाफी करू, कशी करू, कारण आपल्याला माहीत आहे फडणवीस किती चतुर प्राणी आहे. मग त्यांनी आमच्या नेत्यांना शब्द दिला, आमच्या नेत्यांचा आम्ही सन्मान आदर करतो आणि बच्चूभाऊ कडू येण्यापर्यंत आम्ही त्यांची वाट पाहत आहोत आतुरतेने. जशी आई आपल्या मुलाची वाट पाहते तशी आम्ही आमचे शेतकरी नेते सन्माननीय बच्चूभाऊच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देवरूपाने बच्चूभाऊ कडू हे मिळाले आणि सर्व जाती धर्माचे शेतकरी तसेच शेतकरी नेते ज्यांनी एकत्र आणले तो आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाही असा आमचा बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून आता निर्णय जो झाला त्याला आमचं समर्थन आहे. मात्र आम्ही आज मरतो आहे. आज मुख्यमंत्र्यांनी मी न्यूजमध्ये पाहिलं, थोडे बोलले किंवा कर्जमाफी आम्ही 30 जूनपर्यंत करू, मात्र तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांना थोडे पैसे देऊ. आता पैसे किती देणार? आता मी दिवाळीच्या दिवशी माझ्या मेहा गावामध्ये वाशिम जिल्ह्यातून कारंजालाड तहसीलमधून आलेलो आहे. तर मेहा या गावात भर दिवाळीच्या दिवशी एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. ती आत्महत्या करण्यामागचं कारण एवढंच होतं की तो छोटू देशमुख.
कुठेतरी सरकारने दिलेल्या निर्णयावर तुम्हाला भरोसा नाही का?
विश्वास तर नाही आहे, पण आमचा नेत्यावर मात्र आमचा विश्वास आहे.
नक्कीच आपण बघतो आहे की नेत्यावर विश्वास आहे, सरकारवर विश्वास नाहीये. काय सांगाल दादा, कुठून आले आहात?
मी अमरावतीतून आलेलो आहे. सतत आता आम्ही गेल्या 17-18 वर्षापासून भाऊंच्या सोबतच कार्य करत आहे. समजा एक प्रहारसेवक या नात्यानं वंदनीय बच्चूभाऊंच्या माध्यमातून हा जो महाएल्गार जो लढा उभा झालेला आहे त्याला खऱ्या अर्थानं आज सरकारला झोकायला लागलेला आहे आणि आमच्या शेतकरी भूमिपुत्रासमोर नतमस्तक ह्या सरकारला व्हायला लागलेला आहे. आणि येणाऱ्या काळात जर नामदार
समाधान झालंय का सरकारच्या निर्णयाने?
समाधान तर आमचं मुळातच थोड्या प्रमाणात झालेलं आहे समजा, पण त्यातून जर काही दगाफटका जर झाला येणाऱ्या काळामध्ये तर वंदनीय बच्चूभाऊंच्या कार्याची दखल तर तुम्हाला माहीत आहे शासन कसं घेतं किंवा अन्य कोणी कसं घेतं, आणि शेतकरी पुत्र आहे ते, त्यांनी स्वतःसाठी काही हे केलेलं नाही, त्याच्यामुळं शासनाला कुठंतरी नमतं घ्यावंच लागणार आहे.
समाधान झालंय का तुमचं?
सध्या तर आता <clears throat> समाधान झालेलं जे भाऊने सांगितलं तर, पण माझी सरकारला एक विनंती आहे की गेल्या दिवाळीच्या पहिले सरकारने सांगितलं होतं की मराठवाड्यामध्ये जे अतिवृष्टी झाली होती त्याचं अनुदान दिवाळी गोड करू. अजूनपर्यंत ते दिवाळीचे पैसे म्हणजे टाकलेले नाही आहे. म्हणजे याचा अर्थ सरकारवर भरोसा उरलेला नाही आता. पण आता कसं आहे, शेवटी आमचा नेता आमच्यासाठी सर्व समान आहे आणि नेत्याचा आदेश आम्हाला मान्य पडतो. शेतकऱ्यांची एकजूट बांधून हे सगळं मोठं आंदोलन तयार करण्यासाठी 6 महिन्यापासून बरेच परिश्रम भाऊने घेतले आणि भाऊच्या एका शब्दावर ही सगळी जनता आली. याचं <clears throat> फार मोठं सरकारला धाक पडला आणि त्यामुळे हा निर्णय घेतला. तात्पुरता आता भाऊनी सांगितलं की आम्हाला तारीख लागत होती. पहिली गोष्ट तर मुख्यमंत्री तारीखच जाहीर करत नव्हते, पण त्यांनी आता 30 जूनची जी तारीख डिक्लेअर केली त्याच्यामुळे आता शेतकऱ्याच्या मनात आनंदाचं कुठेतरी वातावरण निर्माण झालेलं आहे.
नक्कीच कुठेतरी सहमत आहे, कुठेतरी एक आनंद व्यक्त होत आहे, परंतु सरकारवर अजूनही विश्वास या शेतकऱ्यांचा नाही आहे.
पण
नेत्यावर मात्र विश्वास आहे. 6 महिने संघर्ष होता, मोजरीमध्ये आंदोलन झालं, त्यानंतर 2 ऑक्टोबरचं अल्टिमेटम दिलं होतं मंत्रालयात घुसू, परंतु नागपूरमध्ये येऊन चक्काजाम केला आणि अखेर बैठक घ्यावी लागली सरकारला. झुकतं झालं सरकार या सर्व शेतकऱ्यांच्या ताकदीपुढे. बघितलं आपण की नागपूर 2 दिवस बंद होतं, नागपूरमध्ये येणारे 2 दिवस रस्ते जे होते, समृद्धी महामार्ग देखील शेतकऱ्यांनी अडवून धरला होता. काय सांगाल, काल बैठक झाली, बच्चू कडू त्या बैठकीत होते, समाधान झालंय तुमचं? जो निर्णय आलाय, जो तोडगा निघालाय,
आम्हाला पूर्णपणे विश्वास नाही. आज पण या मुख्यमंत्र्यावर विश्वास राहिलेला नाही, कारण आतापर्यंत मुख्यमंत्र्यानं हे प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक दिव्यांग बांधवाला आश्वासन देऊन भूलतापामध्ये टाकलेला आहे. अजिबात विश्वास नाही आम्हाला. फक्त विश्वास आहे आमच्या दैवतावर बच्चूभाऊवर, आणि बच्चूभाऊ त्याला घेतल्याशिवाय सोडणार नाहीत, हे मी 100% तुम्हाला सांगतो. हे लबाडाचं अवतार आहे. आम्ही उपाशी राहणारा 100% माहीत आहे. शेवटी बच्चूभाऊ आम्हाला सगळ्या शेतकऱ्याला जेवू घातल्याशिवाय सोडणार नाही.
काय सांगाल?
मी मराठवाड्यात हिंगोली जिल्ह्यामधून आलेला आहो आणि मराठवाड्यामध्ये गेल्या 100 वर्षात असा पाऊस झाला नाही, अशी अतिवृष्टी झालेली आहे आणि येणाऱ्या 10 वर्षामध्ये सुद्धा तिथं पीक येणार नाहीत अशी परिस्थिती आहे. परंतु आमचे जे नेते आहेत बच्चूभाऊ यांच्यावर आमचा 100% विश्वास आहे आणि त्यांच्यासाठीच आम्ही आहोत. परंतु हे जे देवेंद्र फडणवीस हे फसवणारे आहेत असा
समाधान नाही झालं, जो निर्णय आला त्याच्यावर तुम्हाला विश्वास नाही आहे?
विश्वास आमचा आमच्या नेत्यावर आहे, परंतु सरकारवर नाही. कारण की 31 त्यांनी जी तारीख दिली ती खूप वेळ आहे आणि मराठवाड्यामध्ये जमिनीत मातीसुद्धा राहिली नाही, तर तिथे आत्महत्या केल्याशिवाय सरकार पर्याय नाही. आणि दिवाळीच्या अगोदर आम्हाला अनुदान देणार होते, परंतु शेतकऱ्याच्या खात्यावर 2000 कोणाच्या 3000 खात्यावर येत आहे आणि याच्याहून खर्चसुद्धा निघत नाही आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय आता पर्याय उरलेला नाही. त्यामुळे तात्काळ त्यांनी काहीतरी करावं पाहिजेत. आम्ही आमच्या दैवतावर बच्चूभाऊवर विश्वास ठेवतो, परंतु सरकारवर नाही.
तर आपण या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहे. आम्ही आमच्या दैवतावर म्हणजे बच्चू कडू यांच्यावर विश्वास ठेवतो, परंतु सरकारवर विश्वास नाही आहे. काळी दिवाळी ही शेतकऱ्यांनी केलेली आहे असं देखील यांचं म्हणणं आहे. सरकारनी सांगितलं होतं की ज्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये पूर परिस्थिती आली होती त्यानंतर लगेच अनुदान जाहीर करू, खात्यामध्ये पैसे देऊ, दिवाळी गोड करू, परंतु असं झालं नाही. त्यामुळे शेतकरी कुठेतरी अजूनही विश्वास त्यांना बसत नाही आहे. जो निर्णय सरकारने घेतला आहे त्यावर ते ठाम राहतील किंवा ते जे शब्द दिलाय तो पाळतील म्हणून. काय सांगाल दादा, तुम्ही बच्चू भाऊंचे भाऊ आहेत, काय सांगाल? एवढा लढा तुम्ही त्यांचा जवळून पाहिलेले आहे, आज निर्णय आलेला आहे, कसं वाटतंय, समाधान वाटतंय?
मी आज हा जो निर्णय आला आहे त्यापेक्षा मला मी नागपूरकरांचे फार आभार आणि धन्यवाद मानतो. नागपूरकरांना जो आम्ही शेतकऱ्यासाठी 2-3 दिवस जो काही त्रास सहन केला, त्रास सहन करून अन्नदात्याले अन्नदान केलं. जे अन्नदाते इथं जे बसले होते, ज्यांच्या घरी दिवाळी पण झाली नाही, आणि आजच्या दिवशी तुम्ही जर थोड्या वेळ आले असते, पाहिले असते, त्यांनी आम्हाला घरचे चिवड्याचे पाकिट, जे काही फराळाचं आमची इथं दिवाळी साजरी करून आम्हाला आता इथून निरोप समारंभ देत आहे. आणि मी त्या नागपूरकरांचे आणि आजूबाजूचे जे काही शेतकऱ्यांनी कोणी संत्री आणली, फळं आणली, केळं आणली, आता पण गोडधोड पण आणलं, त्यांचं नागपूरकरांचं मी फार त्यांना कार्याला सलाम करतो. आणि ज्या प्रशासनानं, फडणवीसच्या प्रशासनानं आम्हाला न्यायालयाचा साथ घेऊन तिथून अर्ध्या घंट्या पहिले नोटीस देऊन की तुम्ही इथून रोड खाली करा आणि आमच्यावर जो अन्याय केला त्याबद्दल मी या प्रशासनाचे आणि या फडणवीस सरकारचे निषेध करतो. आणि आम्हाला जे आता जे समाधान पाहिजे ते समाधान आमच्या नेत्यावर आणि आमची शेतकरी एकजूट आणि आमच्या शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी गोष्ट या महाराष्ट्रातले सगळे शेतकरी नेते एकत्र झाले, हे आमचा शेतकऱ्याचा हा पण एक विजय आहे, हे पण आम्हाला या आंदोलनातून भेटलं आहे. आणि हे असंच एकजूट आपल्याला कायम ठेवायचं आहे. आणि आपले जे कोणी शेतकऱ्यासाठी नेते यापुढे समोर भाऊ असन, बच्चूभाऊ असन, कोणी असन, आपण एकजुटीनं आपल्या सगळ्यांना आपल्याला शेतकऱ्याला एकजूट व्हायचं आहे. आणि हे आम्हाला तारीख तर भेटली, तारीख भेटत नव्हती, पण तारीखपेक्षा एक तारीख भेटली, त्या तारखेवर आम्ही आज समाधान आहे. पण हे तारखेवर जर कोण फडणवीसचा इतिहास आहे की त्यानं 6000 भाव मागितले होते जेव्हा तो सत्तेत नव्हता, आणि म्हणून असे किती लबाडाचे त्याचे आमंत्रण आहे तरी आम्ही त्याच्यावर एक आता शेवटचं हा लबाड काय बोलते याच्यावर 30 तारखेपर्यंत आम्ही भरोसा ठेवतो. याच्यानंतर शेतकरी याच्या दुप्पट संख्येनं एकत्र होणार आहे आणि जे कोणतं रुद्ररूप धारण करण हे आम्ही सांगू शकत नाही.
बरोबर. काय सांगाल, समाधान झालंय का तुमचा निर्णय?
हो, आम्ही मराठवाड्यातून नांदेड जिल्ह्यातून आलेले आहे. तर आज आमची खरी मानाची दिवाळी या पूर्ण केली, समाधान आहे आम्ही.
समाधान झालंय? बरोबर. तर आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात शेतकरी इथे आलेले आहेत. समाधान काही शेतकऱ्यांचं झालेलं आहे, परंतु विश्वास हा शेतकऱ्यांना वाटत नाहीये दिलेला शब्द पाळला जाईल म्हणून. कुठून आला दादा?
मांगलादेवी गावातून आलो आहे. माझं नाव योगेश ढवळे. मी एक युवा शेतकरी आहे आणि माझं देवाभाऊला एकच म्हणणं आहे, अदानी अंबानीचं सोंग बंद करा. जे तुम्ही सौर ऊर्जेचे पॅनल लावला आहे, 5 वर्ष आम्हाला विद्युत बंद, विद्युत फुकट देणार म्हणतात आणि आम्हाला सौर ऊर्जा लावायला लावता. हे तुम्ही बनवाबनवीचे कामं बंद करा. आम्हाला सुरळीत वीज पुरवठा द्या आणि हे विद्युत जे सौर ऊर्जा आहे, हे सौर ऊर्जा बंद करा आणि आम्हाला कनेक्शन द्या, विद्युत द्या. आणि
बरोबर. जो निर्णय आला आहे, सातबारा कोरा होणार आहे, कर्ज माफ होणार आहे, तुमचं समाधान आहे?
समाधान आहे, पण आम्हाला त्या तारखेपर्यंत वाट आहे. त्या तारखेपर्यंत जर आमचं कर्जमाफ झालं नाही तर आम्ही कोणता रुद्र अवतार घेईन ह्याची कोणाला खात्री नाही आहे. आम्ही काय करीन हे सांगता येत नाही. ती 288 आमदारापैकी कोणता आमदार कधी मरण हे सांगता येत नाही.
ह्या लबाड सरकारने शब्द दिला होता कर्जमाफीचा, शेवटी सरकार झुकला आहे एवढं आम्हाला माहीत पडलं का आता 30 जूनचा त्यांनी जे शब्द दिला आहे का आम्ही कर्जमाफी करणार आहे, पण त्यांनी त्यांचा शब्द पाळला पाहिजे. कारण आम्ही जे शेतकरी आलो होतो ते लाखो संख्येने आलो, त्यांना माहीत पडलं का 5 दिवसात नागपूर किती जाम झालं आणि किती लोक रस्त्यावर उतरले. हे फक्त ट्रेलर होता. 30 जून नंतर नाही केलं नाही तर मग याच्यापेक्षा पिक्चर अभि बाकी आहे. हे ट्रेलर होता फक्त. आणि आमचे जे कार्यकर्त्यावर जे बनून राहिले ते 2,500 गुन्हे दाखल केले आहे. ते गुन्हे दाखल आम्ही काय भेट नाही. पहिल्यापासून 4-5 गुन्हे आमच्यावर दाखल आहे. आम्ही हे एका गुन्ह्यानं आम्ही काय मागं हटणार नाही. कोर्टही त्यांचा आहे, सरकार त्यांच्या, सगळं त्यांच्याच आहे, पण आम्ही एका इंचा मागं हटणार नाही आहे. हे फक्त ट्रेलर होता, पिक्चर आम्ही दाखवून देणाऱ्या काळात 30 जून नंतर.
बरोबर. सरकारनी आपला निर्णय दिला आहे बैठकीमध्ये. शेतकरी जे आहेत समाधानी यासाठी नाही आहेत. तारीख जाहीर झाली आहे पण शेतकऱ्यांना सरकारवर विश्वास नाही आहे, कारण याआधी देखील आश्वासनं दिलेले आहेत.
घनश्याम पेठे, विदर्भ. पाय ठेवायलाही जागा नाही याचं प्रत्यंतर तुम्हाला आलंच. हा नुसतं गर्दी नाही, हे सगळे दर्दी आहे जे स्वतःच्या जीवनाच्या अस्तित्वाची लढाई लढून राहिले. या अस्तित्वाच्या लढाईचा पहिला पाडावाची सकारात्मक कर्जमाफीची घोषणा झाली, परंतु ती कुठल्या तांत्रिक निकषावर झाली हे अजूनही स्पष्ट न झाल्यामुळं अतिशय आनंद व्यक्त करणं किंवा उतावळेपणा व्यक्त करणं संयुक्तिक नाही. दिवाळीच्या दिवशी आमच्या घरातले दिवे मालवून त्यांनी स्वतःच्या घरात दिवाळी साजरी केली. शेतकऱ्यांच्या सन्मानाच्या लढाईचं अस्तित्व नाकारून किसानों के गले में फांसी का फंदा और अदानी अंबानी को चंदा, 20 लाख करोडपेक्षा जास्त रुपयाचं कर्ज राईट ऑफ यांनी उद्योगपतीचं केलं आणि त्याच ठिकाणी शेतकऱ्याची
म्हणजे तुम्ही समाधानी नाही आहात काल जो निर्णय आला?
तांत्रिक निकषात जर सरकारची सकारात्मकता असेल आणि त्याचा लाभ गरजवंत, अतिगरजवंत आणि सर्वसाधारण शेतकऱ्याला मिळत असेल, जे शेतकरी गर्भश्रीमंत आहे, नोकरी पेशात आहे, मोठ्या उद्योगधंद्यात आहे, त्यांना त्यांना सरकारनं डावललं काय किंवा त्यांना समाविष्ट केलं का हा विषय नाही, परंतु जो अतिगरजवंत शेतकरी वर्ग आहे त्याला जर डावललं तर हा उद्रेक अजूनही थांबणार नाही.
हॅलो, देवाभाऊला म्हणणं असं आहे की गेल्या कर्जमाफीसारखी करू नका. तुम्हाला गाव सांगतो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तालुका श्रीगोंदा, श्रीगोंदा तालुक्यामध्ये एरंडोली गाव, त्या माणसाचं नाव आहे नारायण बापूराव भंडारे, यांचं 50 रुपये व्याजाने घेऊन भरलं आणि 1.5 लाख येतो म्हटलं, 1.5 लाख आलेलं नाही. माझं नाव विजय बापूराव भंडारे.
बरोबर. तर आपण बघितलं की शेतकऱ्यांच्या प्रतिक्रियात समाधानी आहात की नाही एवढं सांगा.
आता असं आहे, बच्चूभाऊ बोलले, बच्चूभाऊंना आता मागण्या पूर्ण करायचं सरकारने आश्वासन दिलेलं आहे, पण सरकारचं जेवण असं आहे ते जेवल्याशिवाय कळणार नाही.
बरोबर. सरकारचं जेवण असं आहे ते जेवल्याशिवाय करणार नाही, आश्वासन पूर्ण होणार की नाही हे तारीख आल्यावरच कळेल असं यांचं म्हणणं आहे. काय सांगशील दादा, समाधानी आहेस तू?
समाधान तर आता बच्चू भाऊनं सांगितलं आम्हाला समाधान आहेच, पण 30 जून या सरकारनं तारीख दिली आम्हाला. हे तारीख अशी कित्येक आश्वासन दिले आहे, पण आमच्या बच्चू भाऊनं सांगितलं आम्हाला का 30 जूनला कर्जमाफी होणार आहे 2026मध्ये, पण आमच्यावर शेतकऱ्यावर 2500 शेतकऱ्यावर गुन्हे लावले आहे. असे गुन्हे आमच्यावर कित्येक आहे, माझ्यावर 2-4 गुन्हे आहे शेतकऱ्यासाठी, असे कित्येक जणांवर गुन्हे आहे. आम्ही गुन्ह्याला भेणारे नाही आहे.
तर आपण बघतो आहे की बैठक झाली मुंबईमध्ये काल, त्यामध्ये निर्णय घेण्यात आला, तोडगा निघाला, परंतु अजूनही शेतकरी समाधानी याकरता नाही, कारण असे फसवे आश्वासन जे आहेत, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे असे फसवे आश्वासन सरकारने याआधी भरपूर वेळा दिलेले आहे, कर्जमाफी झालेली नाही आहे. अनुदान जे होतं पूर जे येऊन गेला नुकताच आणि दिवाळी गोड करणार होते ते अनुदान देखील मिळालं नाही, त्यामुळे सरकारवर विश्वास नाही आहे. पण बच्चू कडू यांच्यावर आमचा विश्वास आहे, ते आमचे नेते आहेत. जर का कर्जमाफी झाली नाही तर हा ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी आहे असा कडक इशारा जो आहे शेतकऱ्यांनी सरकारला दिला आहे. आता हे बघण्यासारखं असणार आहे की 30 जून पर्यंत जर का कर्जमाफी झाली नाही तर पुढे हे शेतकरी काय करतील आणि काय नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. क्षितिजा देशमुख, लोकमत, नागपूर.